आपलं स्वागत आहे. चला तर पाहूया राज्याच्या आरोग्यासंदर्भातील मोठी बातमी. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी महाराष्ट्रातील लाखो रुग्ण आणि रुग्णालयांना मोठा दिलासा दिलाय. काय ते लक्षात घ्यायला हवं. काय आहे हा दिलासा? आपल्या राज्यात महात्मा फुले जन आरोग्य योजनेद्वारे 5 लाखांपर्यंत विमा संरक्षण देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील जनता खुश झाली असून मोठे आजार असणाऱ्या आणि खर्चिक उपचार असणाऱ्या अनेक रुग्णांना दिलासा मिळणार आहे. उपचार करणे गोरगरिबांना शक्य होणार आहे. त्यांची मोठ्या आजारातून सुटका होणार आहे. उपचार घेणे त्यांना आता शक्य होणार आहे आणि गंभीर रुग्णांची सोय होणार आहे. त्यांना उपचार घेणं शक्य आहे. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या निर्णयानं लोकोपयोगी काम करणारे माननीय एकनाथरावजी शिंदे त्यामुळे खेडोपाडी दैवत बनले आहेत, हे लक्षात घ्या. राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी रुग्ण आणि रुग्णालयांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे विमा संरक्षण 1.5 लाखांवरून 5 लाखांपर्यंत वाढवण्यात आलाय. दर्जेदार आरोग्य सेवा गोरगरिबांपर्यंत पोहोचावी आणि त्यांना विम्याचं संरक्षणही मिळावं या हेतूने आदरणीय मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतल्यामुळे सर्वसामान्य जनतेलाही चांगले दर्जेदार उपचार घेता येणार आहेत. त्यांच्या पाठीशी जणू प्रत्यक्ष देवच उभा आहे अशी त्यांची भावना झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची लोकप्रियताही चांगलीच वाढली आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आता पाहूया नेमकी काय आहे ही योजना. प्रत्यक्षात महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत होणाऱ्या उपचाराचं दरपत्रक जैसे थे असल्यानं योजना अंगीकृत असलेल्या रुग्णालयांना रुग्णावर उपचार मोफत करताना वाढत्या महागाईचा मोठा सामना करावा लागत होता. त्यामुळे उपचारांच्या दरपत्रकांविषयी फेरविचार व्हावा अशी मागणी होत होती. हे लक्षात घ्या. मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी एक समिती नेमून अभ्यासपूर्वक आणि सर्वसामान्य नागरिकांना आणि रुग्णांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. आरोग्य सेवेवर त्यांचा सकारात्मक परिणाम होणार आहे. मुख्यमंत्र्यांना खूप साऱ्या दुवा मिळणार आहेत. जनता जाम खुश झाली आहे. त्यांच्या पाठीशी गंभीर उभे राहणार आहेत. आणि हो, महत्वाचा आणखी एक मुद्दा म्हणजे रुग्ण आणि रुग्णालयांमध्ये समन्वय साधण्यासाठी या योजनेतून दोघांनाही लाभ मिळायला हवा. हा हेतू समोर ठेवून महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत होणाऱ्या उपचारांच्या दरातील तफावत दूर केली आहे. या योजनेनुसार महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात विमा योजनेचाही समावेशही मुख्यमंत्र्यांनी केला असून याद्वारे 1653 उपचार पद्धती मिळत आहेत. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरलाय. त्यामुळे दिलासा मिळाला आहे. खेडोपाडी असलेले गोरगरीब मुख्यमंत्र्यांवर खुश आहेत. अक्षरशः त्यांच्या पुढे नतमस्तक होत आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं काय केलं मुख्यमंत्र्यांनी? या योजनेच विस्तारीकरण करताना यात नवनवीन रुग्णांचा देखील समावेश करण्यात आलाय. हे आणखी एक वैशिष्ट्य आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत होणाऱ्या शस्त्रक्रियांद्वारे दर पुरेसे नसल्यानं आतापर्यंत रुग्णालयांना वाढत्या महागाईचा फटका बसत होता. पण आता आपल्या राज्याच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी दरातील ही तफावत दूर करण्याचा निर्णय घेतलाय.
यामुळे बायपास शस्त्रक्रियेसाठी जुना दर 1 लाख रुपये होता, तो आता 1,25,000 रुपये करण्यात आलाय. हृदयाचा झडपा बदलण्याचा जुना दर 1,20,000 रुपये होता, तो आता 1,45,000 रुपये करण्यात आलाय. तर किडनी स्टोन काढण्याचा जुना दर 30,000 रुपये होता, तो आता नवीन दर करून 40,000 रुपये करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेच्या या निर्णयामुळे हजारो रुग्णांना लाभ घेता आलाय. या रुग्णांमुळे लाडक्या मुख्यमंत्र्यांचा सर्वत्र स्वागतच होत आहे. गोरगरीब जनता त्यांना दुवा देत आहे. आपल्या राज्याच्या आरोग्याची काळजी नेहमीच आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना असतेच, हे जनतेनं अनुभवलेलं सुद्धा आहे. सर्वसामान्य नागरिक खुश असून राज्यात पुन्हा एकदा अशा कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय अनेक जणांनी बोलून दाखवला आहे, हे लक्षात घ्यायला हवं. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.